फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी छोटी Coin Bag बनवणार आहे. पहा, अतिशय गोड दिसते ही, अशी गोल अशी छोटीशी आहे. याची जर तुम्ही रुंदी बघाल, डायमीटर, तर ती आहे 3.75 इंच, जवळपास 4 इंच आहे आणि वजन फक्त 16 ग्रॅम आहे. त्यामुळे तुम्ही, आणि इतकी पटकन होते की तुम्ही अगदी 1-1.5 तासात करून कोणालाही गिफ्ट देऊ शकता. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला काही लुटायचा विचार करत असाल तर इतक्या सुंदर छोटे छोटे बॅग करून तुम्ही देऊ शकता. आता याला मी हे असं अडकवायला घेतलं आहे, कारण की यात तुम्ही किचेन अडकवली तर तुम्ही याला आपलं किचेन म्हणूनही वापरू शकता. बटन लावला आहे मी इथे, एक प्रेस बटन म्हटलं होतं मी, पण मला प्रेस बटन नाही दिसलं, त्यामुळे मी सध्या तुम्हाला दाखवायला हेच बटन लावलं आहे साधं, मी नंतर बदलवून घेईन. आणि असं सुंदर त्याचं हँडल आहे की यात तुम्ही किल्लेही अडकवू शकता आणि अशी छान Coin Bag कम keychain असं तुमचं गिफ्ट तयार होईल. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे गिफ्ट कोणालाही करून द्यायला. फक्त 16 ग्रॅम म्हणजे काहीच नाही खर्च, तर असं हाताने बनवलेलं सुंदर गिफ्ट आपल्या मैत्रिणींना द्यायला तुम्हाला छान खूपच वेगळा आनंद होईल. चला तर मग पटकन पॅटर्न पहा, पण हो त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, चॅनल सबस्क्राईब करा, त्यांनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि जर हाईपचं बटन असेल तर नक्की दाबा, म्हणजे आपला व्हिडिओ खूप जणांना दिसेल. चला तर पटकन आपण याचं पॅटर्न पाहूया. या कॉईन बॅगसाठी आपण हे रंग घेतोय 3. हे अगदी थोडीशीच लागणार आहे म्हणून मी लेफ्ट ओव्हर कोणतीही यार्न घेतली. वर्धमानच्याच आहेत सगळ्या लोकरी. सुरुवात करू आपण या पिवळ्यानी आणि सुई घेतली आहे मी 3.5 mm. तर या पिवळ्याची मॅजिक लूपमध्ये 16 डबल क्रोशे करून घ्या. Double crochet 16 in magic loop. 1 2 3. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3चे 2, 2चा 1, असे 15 डबल क्रोशे करा आणि पहिला 3 चेनचा, असे 16 डबल क्रोशे होतील आपल्याबरोबर. Double crochet 16 in magic loop अशा पद्धतीने 16 डबल क्रोशे पूर्ण झाल्यावर मॅजिक लूप बंद करून घ्या. पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. Join by slip stitch in third chain. आता दुसऱ्या राऊंडला काय करणार आपण, एक डबल क्रोशे एक चेन. तर पहिला डबल क्रोशे म्हणून या 3 चेन केल्या, मध्ये एक चेन करायची आहे म्हणून आणखीन एक केली आणि आता पुढच्या टाक्यापासून double crochet 1 chain 1, double crochet 1 chain 1, double crochet in the next stitch chain 1.
असं 16 वेळा करावं लागेल. 16 टाके आहेत आपल्याजवळ, कारण एका टाक्यात डबल क्रोशे आणि एक चेन, परत पुढच्या टाक्यात डबल क्रोशे. 16 वेळा झाला आपलं एक डबल क्रोशे एक चेन, पुन्हा पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी एक चेन सोडली मधली, स्लिप स्टिचनी जोडा, दोरा कापून घ्या आणि हे दोन्ही टोकं हाईड करून घ्या. पुढचा राऊंड आपण यांनी करणार आहे. छान दिसतंय बघा, एवढं सुद्धा चकती झाल्यासारखं. तर हा दोरा आपण कोणत्याही एक चेनची जी गॅप आहे ना त्यात आपण हा दोरा जोडून घेऊ. Join in chain one space, chain one स्पेसमध्ये हा दोरा जोडला आपण. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 5 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न करायचा आहे. तर पॉपकॉर्न कसा करतो आपण, 5 पूर्ण डबल क्रोशे करा. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, याच गॅपमध्ये आणखीन 4 डबल क्रोशे करा. 5 किंवा पातळ लोकर असली तुमची तर 6चा केला तरी चालेल. मला वाटतं माझी लोकर पातळच आहे, आपल्याला 6चाच करावा लागेल. 6 डबल क्रोशेंचा पॉपकॉर्न, 4 झाले, हो 6च करावं लागेल. 5 आणि 6, 6 डबल क्रोशे केले पूर्ण. पहिला 3 चेनचा होता आणि 5 नवीन केले. आता या पहिल्या डबल क्रोशे टाका घालून हा वर्किंग लूप यातून पास करायचा. हा झाला 6 DC popcorn. पुन्हा 2 चेन केल्या आणि आता पुढच्या गॅपमध्ये असाच पॉपकॉर्न, म्हणजे परत 3 आपलं 6 डबल क्रोशे करा. 1 double crochet, 2, 3, 4, 5, 6. 6 double crochet केले की टाका मोठा करायचा. सॉरी, 6 डबल क्रोशे झाले, टाका मोठा करून सुई काढून घ्यायची, पहिल्या डबल क्रोशेत सुई घालायची आणि हा टाका त्यातून पास करायचा. सेकंड पॉपकॉर्न झाला आपला. घट्ट करायचा हा टाका आणि मग 2 चेन केल्या परत आणि मग पुढच्या टाक्यात परत 6 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न. 6 डबल क्रोशे करून घ्या असे. 6 डबल क्रोशे झाले की टाका मोठा केला, सुई काढून घेतली आणि पहिल्या डबल क्रोशेच्या टाक्यात सुई घातली आणि हा वर्किंग लूप त्यातून पास केला. टाका पुन्हा लहान करून घ्या आणि इथे परत 2 चेन करा. 2 किंवा 3 केल्यात तरी चालेल, आपण घट्ट होत असेल तर 3 करू. आता हेच रिपीट करा. 16 पॉपकॉर्न येतील असे, 3 झाले आहेत माझे, 16 वेळा करावं लागेल तुम्हाला, कारण 16 गॅप्स आहे या एक चेनच्या. झालं आपलं हे 16 वेळा पॉपकॉर्न करून 2 चेन केल्या शेवटच्या मी, आणि पहिल्या पॉपकॉर्नच्या टोकावर आपण स्लिप स्टिचनी याला जोडतो आहे.
दोरा कापून घेऊ हा आणि मग पुढचा राऊंड आपल्याला ग्रीननी करायचा. आता आपण हिरवा दोरा जोडून घेऊ. हा कलर जो या कलरनी करतोय आपण पुढचा राऊंड, आणि त्यासाठी कोणत्याही 2 चेनच्या गॅपमध्ये आपण हा रंग जोडून घेऊ आणि प्रत्येक 2 चेनच्या गॅपमध्ये 4-4 डबल क्रोशे करा. Double crochet 4 in each chain 2 space. प्रत्येक 2 चेनच्या गॅपमध्ये 4 डबल क्रोशे, 2 3 4. पुढच्या गॅपमध्ये तसंच 4 डबल क्रोशे. दोराही हाईड करू आपण जाता आता. डबल क्रोशे 1 2 3 4. असं प्रत्येक गॅपमध्ये 4-4 डबल क्रोशे करा. असं आपलं छान डिझाईन झालं आहे. आता आपण पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ आणि असे 2 पीसेस करा, म्हणजे आपली coin bag पटकन जोडल्या की तयार होईल. दुसरा भाग करताना आपण काय करू, हे अर्ध झालं की पुढचे 4 डबल क्रोशे करायच्या वेळेस शेवटच्या ओळीत, शेवटच्या राऊंडला त्याऐवजी 2च डबल क्रोशे केले आधी मी. आणि आता इथे चेन करून घ्या, जेवढ्या तुम्हाला पकडायसाठी हव्या असतील ना हातात 30 ते 40 चेन आपण करून घेऊ. 1 2 3 आणि 3 6 झाले माझ्या, 7 8 9 10, 40 चेन केल्या मी. आणि या ट्विस्ट न होऊ देता आपण इथेच पुन्हा जोडून घेऊ आणि पुढचे 2 डबल क्रोशे करू. जसे आपण 2 डबल क्रोशे केले ना तसे आणखीन 2 डबल क्रोशे करायचे राहिले तर एक तर याला असं स्लिप स्टिचनी जोडा तरी चालेल, किंवा जसं आपण पिको करतो ना तसा, आणि मग उरलेले 2 डबल क्रोशे करा. आणि मग याच्या पुढचे सगळे 4-4 डबल क्रोशे नेहमीसारखे, राऊंड संपला की स्लिप स्टिचनी जोडायचं, ते सगळं नेहमीसारखंच आहे. फक्त हे 4 डबल क्रोशे करताना आपण आधी 2 डबल क्रोशे केले, मग हे लूप केलं पकडायला हातात आणि मग उरलेले 2 डबल क्रोशे केले. आता पुढे 4-4 डबल क्रोशे प्रत्येक गटात. दोन्ही भाग झालेले आहेत बघा आपले. आणि एकाला आपण अशी कॉर्ड केलेली आहे ही 40 चेनची. आता फक्त हे 2 भाग आपल्याला एकमेकांना शिवून घ्यायचे आहेत. आणि साधारण शिवण पहा कुठे येते, ती खाली आली पाहिजे दोन्ही, याची तर येणारच आहे कारण आपण हे वरचं केलंच आहे तसं. आता इथून समजा आपले एकूण हे 64 टाके आहेत, तर त्यापैकी आपण साधारणतः 24 टाके असे ओपन ठेवू, हा भाग एवढा, आणि बाकीचे सगळे बंद करू. मग 24 म्हणून आपण काय करू की हे जे आपण कॉर्ड लावली आहे इथून 12 टाके मोजा, ह्या 1 2 3, 3 आणि 3 6, 3 9 आणि 3 12, तर या 12व्या टाक्यात आपण आपली नवीन कॉर्ड जोडून घेऊ. तसंच साधारण इकडे इकडे काही मोजायची गरज नाही आहे कारण की सगळं गोलच आहे, सारखाच आकार आहे, सिमेट्रिकल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण हा पोपटी दोरा इथे जोडून घेऊ. सरळ बाजूनेच करते मी जोडण्याचं काम. एक चेन करा आणि त्यातच एक सिंगल क्रोशे करा.
पुढच्याही टाक्यात एक सिंगल क्रोशे. आता इथे दोन चेनचाच पिको करा किंवा 3 चेनचा करू आपण. 3 चेनचा पिको स्लिप स्टिचनी आणि मग परत दोन्हीकडचा एक एक टाका घेऊन सिंगल क्रोशे. पहा, इकडचा एक टाका घेतला, इकडचा एक टाका, 4 धागे आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि दोऱ्याचा वेढा घेऊन या दोन्ही टाक्यातून काढला, सिंगल क्रोशे झाला. परत दुसराही सिंगल क्रोशे करा, दोन्हीकडचा एक एक टाका घ्यायचा असा, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, एक सिंगल क्रोशे केला. आणि असा आता 3 चेनचा पिको करायचा आहे, तर आपण थोडं अजून पुढचं घेतलं आहे, 3 टाक्यानंतर करू. 3 टाके केले आणि 3 सिंगल क्रोशे करायचे आणि मग 3 चेनचा पिको. पिको कसा केला, 3 चेन आणि मग स्लिप स्टिचनी पिको करायचा. पुन्हा 3 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे करताना दोन्हीकडचं घ्यायचं आहे आपल्याला, शिवायचं आहे कारण एकीकडे आपल्याला हे नुसती बॉर्डर नाही करत आहे आपण, तर दोन्ही भाग एकमेकांना शिवतोय आहे. दोन्हीकडचा एक एक टाका घेऊन सिंगल क्रोशे 2, आता तिसरा सिंगल क्रोशे 3 आणि मग 3 चेनचा पिको, 1 2 3 पिको स्लिप स्टिचनी. तर असं पूर्ण कुठपर्यंत कराल, इथून 12 टाके सुटेपर्यंत, म्हणजे 12 आणि 12 24 असे ओपन ठेवणार आहे आपण आणि बाकी खालचे सगळे शिवून घेणार आहे. तर एवढं मी शिवते आणि मग तुम्हाला दाखवते. इथले 12 टाके सोडून मी इथपर्यंत 3 चेनचे पिको केले आणि या पुढच्या 12 टाक्यांमध्ये नुसते सिंगल क्रोशे केले, पिको नाही केला आपण. आता मध्ये हे येणार आहे लूप, तर त्याच्या मागून आपण घेऊ 2 चेन करा, त्यासाठी मागून थोडी जागा पाहिजे म्हणून, आणि परत पुढच्या टाक्यापासून एक एक सिंगल क्रोशे प्रत्येक टाक्यात. बॉर्डर दिसायला चांगली दिसेल म्हणून सगळ्या ह्याच्यात आपण सिंगल क्रोशेची बॉर्डर करतोय, पण काही म्हणजे असं वेगळं ओळखू आलं पाहिजे म्हणून पिकोची बॉर्डर फक्त खाली केली, जोडलं जिथे तिथे, आणि जिथे जोडलं नाही आहे तिथे आपण साधी बॉर्डर केली आहे सिंगल क्रोशेची. तर हे सगळे सिंगल क्रोशे झाले करून की पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. हा जॉईंट जो आहे आपला इथे, इथे स्लिप स्टिचनी जोडून घ्या.
पहिला टाका जो आहे ना याच्याशी, किंवा आपण एक करू, याच टाक्यात सिंगल क्रोशे घाला आणि असंच आपण पाठीमागे जाऊ. आता एक चेन करा इथे आणि आता दुसऱ्या बाजूचाही जो बॅक साईड आहे तिथेही सिंगल क्रोशे करायचे आहे, तर विदाऊट पिको. तर हे मागच्या बाजूलाही असे आपण पूर्ण सिंगल क्रोशे करून घेऊ. आता इथे गॅप पडल्यासारखी वाटते आणि हा दोरा हाईड करायचाच आहे, तर तो आपण बरोबर असा जोडू की जेणेकरून ती गॅप दिसणार नाही. आता हे पूर्ण सिंगल क्रोशे करते मी आणि मग तुम्हाला दाखवते. सगळ्यात पूर्ण बॅगच झाली मग. बघा आपली छान अशी पर्स तयार झाली आहे. मी इथे बटन लावते आहे, एक प्रेस बटन, आणि मस्त अशी छान छोटीशी पर्स कोणालाही गिफ्ट द्यायला पटकन सोपी अशी पटकनच होते आणि अगदी 1-1.5 तासात तुम्ही करून मोकळे व्हाल. इतकी सुंदर पर्स तुम्हाला नक्कीच खूप आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.